डॉक्टर मंगेश आमले सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला, दुसऱ्याच्या शेतात शेतमजुरी केलेला शेतमजुराचा मुलगा ते सायबर सिक्युरिटीमध्ये भारत देशाचा झेंडा अटकेपार लावणारा युवा उद्योजक आज बेलापूर मतदारसंघ नवी मुंबई या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या नावाचा बोलबाला आहे, ज्या नावाने प्रस्थापितांची झोप उडाली आहे, ज्या व्यक्तीला राजकारणातील चाणक्य आदरणीय शरदचंद्र पवार यांनी बेलापूर मतदारसंघामध्ये प्रोजेक्ट केले आहे, लॉन्च केले आहे व भरभक्कम असे पाठबळ दिले आहे, ते मंगेश आमले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याच बद्दल जाणून घेणार आहोत. त्यांचा शेतमजूर ते युवा उद्योजक ते युवा राजकारणी या प्रवासाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहताय यूट्यूब चॅनेल Halkallol Rajkarnacha. बेलापूर विधानसभा नवी मुंबई या मतदारसंघामध्ये डॉक्टर मंगेश आमले या नावाची जोरदार चर्चा असण्यामागचं कारण म्हणजे या व्यक्तीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला नवी मुंबई शहरामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून पुनश्च एकदा नवी ओळख मिळवून दिली आहे. मरगळ आलेल्या पक्षाला उभारी देण्याचे, ऊर्जा देण्याचे काम डॉक्टर मंगेश आमले यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, त्यानंतर आमदार शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून केले आहे. त्यांनी पक्षांच्या माध्यमातून अनेक समाजोभिमुख कामे केलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जात, धर्म, लिंग, भेद, प्रांत या सर्वांचा भेदभाव न करता माणसाला माणसाशी जोडणे या भावनेतून, तसेच देशामध्ये जे धार्मिक व जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे ते कुठेतरी थांबले पाहिजे या भावनेतून त्यांनी देशातील पहिली सामाजिक ऐक्य परिषद शरदचंद्र पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली वाशी या ठिकाणी आयोजित केली. या सभेसाठी त्यांनी विविध जाती धर्माचे आपापल्या क्षेत्रातील मातब्बर मंडळींना त्यांनी एका छताखाली बोलावून सर्व धर्म समभाव व पुरोगामी विचार यांचे आम्ही कशा प्रकारे पुरस्कर्ते आहोत हे पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. या त्यांच्या सामाजिक कार्याची नवी मुंबई शहरातील प्रत्येक नागरिकांनी दखल घेतली आहे.
त्याच कारणामुळे सर्व धर्मीय लोकांना, अल्पसंख्याकांना या व्यक्तीबद्दल आत्मीयता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आयोजित शिव शाहू फुले आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या नावाखाली प्रथमच घोंगडी बैठकांचे आयोजन ओबीसी सेल व डॉक्टर मंगेश आमले यांच्या माध्यमातून बेलापूर मतदारसंघामध्ये करण्यात आलं होतं. या घोंगडी बैठकींमध्ये सर्व स्तरातील लोकांपर्यंत शिव शाहू फुले आंबेडकर यांचे विचार पोचवण्याचं, त्याच पद्धतीने आदरणीय शरदचंद्र पवार यांचा पन्नास वर्षाचा जो राजकीय संघर्ष आहे तो पोचवण्याचं काम डॉक्टर मंगेश आमले व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं आहे. या घोंगडी बैठकींच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेशी त्यांची नाळ जोडली गेली आहे. अशा अनेक घोंगडी बैठकांचं आयोजन नवी मुंबई बेलापूर मतदारसंघामध्ये करण्यात आलं होतं. या सर्व कारणामुळे त्यांचा कनेक्ट घराघरापर्यंत जाऊन पोहोचला आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत अनेक आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, मोफत कॅन्सर उपचार असतील, गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण असेल, होतकरू तरुणांना रोजगार देण्याचं काम असेल, असे अनेक उपक्रम डॉक्टर मंगेश आमले यांनी या मतदारसंघामध्ये अलीकडच्या काळामध्ये राबवले आहेत. आपल्या कोणत्याही अडचणीच्या वेळी सर्वसामान्यांसाठी हा माणूस ट्वेंटी फोर इंटू सेवन उभा राहतोय हा एक विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. त्याचमुळे या व्यक्तीची प्रतिमा रॉबिनहुड सारखी या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये सामान्य माणसाच्या निमंत्रणाचा मान ठेवून त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची आपुलकीने चौकशी करून गणेशाचं मनोभावे दर्शन घेऊन त्यांनी सर्व स्तरातील लोकांना आपलेसे केले आहे. आतापर्यंत पटेल समाज असेल, मुस्लिम समाज असेल, जैन समाज असेल, पारसी समाज असेल, विश्वकर्मा समाज असेल, अशा वेगवेगळ्या समुदायातील लोकांच्या मेळाव्यांना त्या त्या समाजातील मान्यवरांच्या आग्रहास्तव त्यांनी उपस्थिती लावली आहे. त्यामुळे आज मितीला डॉक्टर मंगेश आमले हे एक फायर ब्रँड नेते म्हणून या मतदारसंघामध्ये उदयास आलेले आपणास पाहावयास मिळत आहे. तर याच युवा उदयोन्मुख तरुणाबद्दल, त्याच्या पार्श्वभूमीबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर नावाचा एक तालुका, या तालुक्याची ओळख म्हणजे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी असलेला शिवनेरी किल्ला या तालुक्यामध्ये आहे आणि याच किल्ल्याच्या पायथ्याशी त्याच्या जवळपास वसलेलं डिंगोरे हे गाव. डिंगोरे या गावातील दत्तवाडी या ठिकाणी बावीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी डॉक्टर मंगेश आमले यांचा जन्म झाला. एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेऊन त्यांनी शिक्षणासाठी व कुटुंबाच्या उदरनिर्वाह चालवण्यासाठी खूप संघर्ष केला. शिक्षणासाठी त्यांना घराबाहेर पडावे लागले. शिक्षणासाठी संघर्ष करणारी ही चिमुकली पावले एके दिवशी आपल्या देशाचा झेंडा सायबर सिक्युरिटी या क्षेत्रामध्ये परदेशात रोवतील, हजारो लोकांना रोजगार देतील, सामाजिक चळवळ देशभर पसरवतील अशी पुसटशीही कल्पना देखील कोणी केली नव्हती. हा विद्यार्थी शाळेत असताना वक्तृत्व, नेतृत्व, कला, क्रीडा या सर्वच क्षेत्रामध्ये नैपुण्य प्राप्त करत होता. शाळेच्या सुट्ट्यांमध्ये मोलमजुरी करणे व कुटुंबाला हातभार लावणे हा नित्यक्रम चालूच होता. त्यांच्यातील हुशारी पाहून त्यांच्या एका दूरवरच्या नातेवाईकांनी त्यांची पुण्याला राहण्याची व्यवस्था केली. उच्च शिक्षणासाठी दहावी नंतरच्या शिक्षणासाठी ते पुण्याला गेले, परंतु शिक्षण चालवण्यासाठी पैशांची आवश्यकता होती. त्यामुळे शिक्षण करत असतानाच सोबत पार्ट टाइम ऑफिस बॉयची नोकरी त्यांनी स्वीकारली. पाचशे रुपयाच्या पगारापासून त्यांनी आपल्या नोकरीला सुरुवात केली. त्याच पाचशे रुपयातून काही पैसे आपल्या शिक्षणासाठी वापरायचे व काही कुटुंबियांना गावाकडे पाठवायचे असा त्यांचा नित्यक्रम चालू होता. त्यांनी इंग्रजी साहित्य व पॉलिटिक्समध्ये पदवी मिळवली. I I T बॉम्बेमधून एम बी ए हे शिक्षण पूर्ण केलं. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमधून एक्झिक्युटिव्ह एम बी ए पूर्ण केलं. तसेच पॅरिस या ठिकाणावरून त्यांनी पी एच डी अशी प्राप्त केली, ही पदवी प्राप्त केली. एकूण तेरा पदव्या व तीन डॉक्टरेट पदव्या त्यांनी संपादित केल्या आहे व उच्च शिक्षण प्राप्त केले आहे. त्यांनी स्थापन केलेली वेलॉक्स ही कंपनी सायबर सिक्युरिटी सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये जगभर कार्यरत आहे. सध्या या कंपनीचा विस्तार Singapore, Dubai, Europe, America, Bharat व श्रीलंका या सर्व देशामध्ये आपणास पाहावयास मिळत आहे. या कंपनीच्या माध्यमातून डॉक्टर मंगेश आमले यांनी हजारो युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. डॉक्टर मंगेश आमले यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये I I T बॉम्बेचा the inspire पुरस्कार असेल, उद्योग महर्षी पुरस्कार असेल, कृतज्ञता पुरस्कार असेल, असे तेवीसहून अधिक जागतिक व राष्ट्रीय पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. कर्नाटक सरकारने त्यांच्या गुंतवणूक शिष्टमंडळामध्ये त्यांचा समावेश करून त्यांना अमेरिकेमध्ये पाठवले होते. सध्या ते डेक्कन मर्चंट बँकेचे संचालक आहेत. तसेच इतर सहकारी व जिल्हा बँका अशा एकूण तेवीस बँकांमध्ये ते तज्ज्ञ संचालक म्हणून काम पाहत आहेत. महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी महिलांकडून महिलांसाठी चालवले जाणारे cyber security development centre Mysore येथे कर्नाटक सरकारच्या माध्यमातून चालू केले आहे. त्यांना तुम्ही सामाजिक चळवळीमध्ये, समाजकारणामध्ये कशी काय तुमची एंट्री झाली हा मी प्रश्न विचारला होता. तर त्या प्रश्नाचं अतिशय समर्पक असं उत्तर त्यांनी दिलं. त्यांनी सांगितलं की शाळांना असणाऱ्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असणाऱ्या वाचनालयामधून मी एक पुस्तक घेतले होते. ते पुस्तक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या प्रकारे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले, बॅरिस्टर ही पदवी प्राप्त केली व त्यांनी देशासाठी व सामाजिक चळवळीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिलं. देशाचं संविधान लिहिणं असेल, राज्यघटना लिहिणं असेल, या महत्त्वाच्या बाबी डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या. हीच गोष्ट डॉक्टर मंगेश आमले यांच्या मनावर कोरली गेली. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकूण जीवन प्रवासातून प्रेरणा घेऊन त्यांनी देखील उच्च शिक्षण घेण्याचं ठरवलं. त्याचसोबत आपल्या कंपनीच्या माध्यमातून रोजगारा तरुणांना रोजगार द्यायचा असेल, त्या माध्यमातून देशाची देशसेवा करायचं असेल किंवा सामाजिक चळवळीच्या माध्यमातून देशसेवा करण्याचं त्यांनी ठरवलं. अशा प्रकारे त्यांचा शेतमजूर ते युवा उद्योजक व युवा राजकारणी हा जो प्रवास आहे, ही जी त्यांची दैदिप्यमान कामगिरी आहे ती वाखाणण्याजोगी आहे. या सर्व गोष्टी चाणक्य शरद पवार यांच्या नजरेतून सुटतील हे असं होऊच शकत नाही नाही. अशा या एरियाला शोधलं आणि या मतदारसंघामध्ये त्यांना भरभक्कम बळ देण्याचं, त्यांना पाठबळ देण्याचं, त्यांना प्रोजेक्ट करण्याचं काम या माध्यमातून केलं आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारे या मतदारसंघामध्ये त्यांनी आपला प्रेझेन्स स्थापित केलेला आहे. आज सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातला ताईत हा युवा राजकारणी झालेला आहे. आणि साहजिकच एक अँटी इन्कम्बन्सी असते. लोकांना त्याच त्याच घराणेशाही असेल किंवा तीच तीच लोक राजकारणामध्ये पाहून जो एक उबग आलेला असतो, तर आता लोकांना कुठेतरी बदल हवा आहे. मग हा बदल लोकांना डॉक्टर मंगेश आमले यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे. त्याचमुळे लोकांची सर्वात जास्त पसंती आजच्या या सध्याच्या सद्यस्थितीमध्ये डॉक्टर मंगेश आमले यांना आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जी येणारी विधानसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये असा डॉक्टर मंगेश आमले यश संपादित करतील अशी सर्वसामान्य नागरिकांची भावना झालेली आहे. तर आज आपण या सर्व व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा आपण जीवन प्रवास, त्यांचा राजकीय संघर्ष, त्यांचा शैक्षणिक संघर्ष, या उद्योजकतेमधला संघर्ष आपण पाहिला आहे. तर आजचा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला ते जरूर कमेंटच्या माध्यमातून कळवा.
यही
व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.
बड़ी बातें गया तब भी था, आया है तो भी उस दिन तो बहुत ड्रामा किया था.
धन्यवाद.